चर्चा झाली त्यावेळेस महाराष्ट्राचं वातावरण कलुषित झालं नाही का?
झालंच ना, प्रश्नच नाही.
तुम्ही विरोध नाही केला,
हो, दंगल झाली नागपूरची, ते कशाचा परिपाक आहे?
तुम्ही त्यावेळेस विरोध नाही
बोललोय मी, प्रत्येक ठिकाणी बोललोय, फक्त प्रेस घेतली नाही, मी गावावरून बोललोय, एवढाच विषय. माझ्या पोस्ट पण आहेत, वाटतं मी तुम्हाला दाखवतो.
केला. औरंगजेबाच्या कबरीवर काय तुमचं आता आहे?
कबर काढावी कबर काढावी की नाही काढावी?
अरे कबर काढावी का नाही काढावी हे बघा, मला सांगा, तुम्ही इतिहास नाकारू शकणार आहे का? काढली म्हणून औरंगजेब हे पात्र गायब होणार आहे का?
मग तसंच वाघ्याचा पुतळा काढला, वाघ्याचा पुतळा काढला तरी.
आता एकीकडे एकीकडे असं बोललं जातं की इतिहासकार राजकारण्यांच्या पदानुसार आपली भूमिका बदलतात, एकीकडे तुम्ही म्हणता की कबर काढली तर इतिहास पुसला जाणार आहे. नेमकी तुमची भूमिका काय असणार आहे या सगळ्यामध्ये?
महाराष्ट्रातलं सध्याचं वातावरण कलुषित होऊ नये,
मग कबर असावी का नसावी?
त्याची महत्वाची कारणं काय वाटतात?
तेच सांगतो ना, कुणाच्या वागण्यामुळं, कुणाच्या अशा इतिहासकार बनण्यामुळं आणि हातामध्ये घेऊन आम्ही म्हणेल ते, अशी जर कुणाची भूमिका असेल तर त्याला ते समाज विघातक आहे ना.
महाराष्ट्र कलुषित होण्याची महत्वाची कारणं काय वाटतात आताच्या सिनेरिओ?
सोनवणे सर, ऐका ना, ऐका ना. तुम्ही रामगणेश गडकरींचा उल्लेख केला तुमच्या संदर्भ दिले पुस्तकाचं, पुस्तकाचं राजसंन्यास नाटकाच्या अर्पण पत्रिका सांगितलं, परंतु संभाजीराजेंबद्दल रामगणेश गडकरींनी जे लिहिलं त्याच्यावर देखील मोठा वाद निर्माण झाला होता. त्यामुळे रामगणेश गडकरींची माहिती परिपूर्ण आहे याला असं कसं म्हणू शकतो?
पहिली गोष्ट अशी आहे, ते नाटक आहे. आपण काय करतो, छावा चित्रपट बघून आपण संभाजी महाराजांचा इतिहास शोधतो. कादंबऱ्या, नाटकं ही इतिहासाची साधनं अजिबात नाही आहेत. ती कथाकार, कलाकार, मी कादंबरीकारही आहे, त्यामुळे मी इतिहासावरच कादंबरी लिहितो. तर मला काही काल्पनिक प्रसंग निर्माण करायला तर मी माझ्या मगदुराप्रमाणे, माझ्या आवडीप्रमाणे ते निर्माण करतो. आणि मुळात राजसन्यास नाटक हे अपूर्ण आहे, ते मुळात अपूर्ण नाटक आहे, पण त्याची जी अर्पण पत्रिका आहे ती मात्र पूर्ण स्वरूपात उपलब्ध आहे. माझा मुद्दा वाघ्याच्या संदर्भात त्या अर्पण पत्रिकेपुरता मर्यादित आहे की त्यांनी वाघ्या आहे, त्याच्या शिवसमाधी शेजारीच त्याची समाधी आहे, हे त्या अर्पण पत्रिकेत लिहिले. म्हणजे तो त्यांना जर ती नसती, समाधीच नसती तर राम गणेश गडकरी कशा लिहिली लिहितील? लिहिलं नसतं त्यांनी.
पण सर, जो अपूर्ण माहितीच्या आधारे संभाजीराजेंबद्दल अशा पद्धतीने, भले ते नाटक अपूर्ण आहे म्हणून आपण तो एक मुद्दा समजू शकतो, परंतु ज्याची माहितीच अपूर्ण आहे किंवा चुकीची आहे तर त्याला वाघ्याबद्दल तरी पूर्ण माहिती आहे असं कसं म्हणतात?
आता पहिली गोष्ट अशी आहे, वाघ्याचा समाधी, त्यांनी समाधी हा शब्द वापरला आहे, समाधी आहे आणि ज्या काही तो स्वामी भक्त होता, एकनिष्ठ होता, या सगळ्या दंतकथा पसरलेल्या असतील, त्यावरनं त्यांनी ते स्वामी भक्तीची वगैरे दिली असेल. कुत्रा स्वामी भक्त साधारणपणे असतो असं मानलं जातं. त्यामुळे ते आपण एका नाटककाराचं किंवा तो फार कलात्मक लिहायचे राम गणेश गडकरी आपल्याला माहिती आहे, त्यामुळे त्यांनी केलेली ती काय म्हणू आपण त्याला ती मांडणी त्यांच्या शैलीमध्ये त्यांनी ती मांडणी केलेली आहे. परंतु नाटकाचा जो भाग आहे, इतिहासकार काय म्हणजे कादंबरी काय काय करतो, त्याला जे संदर्भ उपलब्ध होतात, म्हणजे आता विश्वास पाठांनी पानिपत लिहिली, त्याच्यानंतर पानिपत संदर्भात अनेक नवीन पुरावे पुढे आले, मग त्यांनी ती कादंबरी परत पूर्ण बदलून टाकायची का? तसं होत नाही. ती त्यांनी जी काही लिहिली ती लिहिली. किंवा छावा ह्या कादंबरी जी आहे ज्याच्यावर चित्रपट निघाला, ते छावा कादंबरी त्यावेळेस शिवाजी सावंतांना जे पुरावे उपलब्ध होते किंवा जी माहिती उपलब्ध होती, कारण कादंबरीकार काय करतो, तो दंतकथाही वापरतो, इतिहासातले वापरतो आणि परस्पर विरुद्ध पुरावे असले तर सोयीचा पुरावा कोणता वाटतो आपल्या कथेला तो तो वापरतो.
हाके साहेब, औरंगजेब
त्यामुळे आपण ते कादंबरीकार नाटककारांना दोष देऊ शकत नाही.
एक मिनिट, औरंगजेबाच्या कबरीवर जे झालं, उपमुख्यमंत्र्यांना पत्र लिहून विनंती करणार का की महाराष्ट्राचे कलुषित?
करणार की, करणार की, हो निश्चित निश्चित
उपमुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार कधी लिहिणार?
हाके साहेब, तुम्ही म्हणताय महाराष्ट्राचं वातावरण खराब होतंय, तुम्हाला सरकारवर विश्वास नाही का की खराब होऊ देणार नाही इकडे जे
सरकारनं, सरकारची जबाबदारी आहे उलट अशा लोकांना तंबी द्यायची, अशा लोकांना अशा ठिकाणी ठेवणंच चुकीचं आहे मुळात.
पण तुम्हाला कसं काय अगोदर इनपुट आले? तुम्हाला अगोदर काही इनपुट आले का असं वातावरण होणार आहे तीस तारखेला पत्राचे तारखेला?
त्यांनी दिलंय ना, अल्टिमेटम दिलाय की इनपुट यायचं काय कारण आहे? संभाजी भोसलेंनी सांगितलंय एकतीस मेची तारीख, एकतीस मे तारीख कशी काय संभाजी भोसलेंना सापडली?
तुम्हाला सरकारवर विश्वास नाही?
नाही विश्वास यांच्यावर, यांच्यावर कारवाई नाही होणार नसेल किंवा त्यांना तंबी देणार नसतील तर कसा विश्वास ठेवायचा आम्ही?
हो, तुमची मागणी आहे ते
आता आता आता
म्हणजे अहिल्यादेवी होळकरांच्या,
शिल्प आहे त्याची उंची आहे ती त्या
अहो ते ठरवतील ना तज्ज्ञ मंडळी आमचे.
तुमची मागणी आहे का ती?
बघा इथं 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 समिती गठीत व्हावी.
त्यांनी जशी हटवण्याची मागणी केली, तुमची मागणी आहे का ती कमी
ऐका ना,
हे पहा,
करा, उंची कमी करावी आणि ते बाजूला घ्या, जवळ नको असं त्यांचं म्हणणं आहे.
हो सांगू ना,
नाही, हा पुतळा आहे, त्यात वाघ्या कुत्र्याची समाधी शिवस्मारकापेक्षा उंच आहे असं कुठे दिसतंय?
त्यांचं म्हणणं असं
त्यांचं म्हणणं काय असू शकतं, त्याला त्याला काही इलाज नाही, आपण कोणाला तोंड धरू शकत नाही.
त्यांचं काही म्हणणं आहे,
हाके साहेब, तुम्ही आता म्हटलात की संभाजी महाराजांमुळे वातावरण कलुषित होतंय, पण मागच्या अनेक महिने नितेश रा- निलेश राणे जे आहेत, नितेश राणे जे काय वादग्रस्त विधान करतात, तुम्ही त्यांच्या संदर्भात कधी स्पष्ट भूमिका घेतली
बोललोय आम्ही नागपूरचं प्रकरण. हे बघा, नागपूरचं प्रकरणच त्यांच्यामुळे घडलंय. मी आता बोलतोय ना, तुमच्या समोर बोलतोय, मीडिया समोर, महाराष्ट्रासमोर बोलतोय.
त्यांची मागणी मागणी करताय का?
हे बघा कोरटकर, सोलापूरकर, मी तुम्हाला बाईट देतो, त्या लावा परत देतो मी तुम्हाला. मग कशाला तुम्ही प्रश्न कसं काय उपस्थित करताय?
तुम्ही त्यांचा राजीनामा मागणार काय?
मुख्यमंत्र्यांना असं म्हणताय.
अरे हो, आम्ही झालंच ना वातावरण तसं.
नितेश राणेंच्या मंत्रिपदाचा राजीनामा तुम्ही मागणार का?
मागू आम्ही, चला मागू आम्ही. काय मी काय भाजपचा आहे का? मी काय भाजपचा आहे का?
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.